डॉक्टर जे औषधं देतात किंवा सल्ला देतात तेही घ्यायचं आहे आणि त्याच्याबरोबरच हे solfeggio फ्रिक्वे फ्रिक्वेन्सीचा आपण उपयोग करायचा आहे. एखाद्या आजारपणासाठी सुद्धा आपण याचा उपयोग करू शकतो. आपण एखादी गोष्ट मॅनिफेस्ट केलेली आहे आणि मॅनिफेस्ट केल्यानंतर ती कशी आपल्याकडे मॅनिफेस्ट होते, तर आपली जी फ्रिक्वेन्सी असते ती युनिवर्सला मॅच होते आणि त्यामुळे आपली जी आपलं जे मॅनिफेस्टेशन असतं ते म्हणजे लवकर मॅनिफेस्ट होत असतं. आणि मग ही फ्रिक्वेन्सी काय असते, तर ह्या फ्रिक्वेन्सीमध्ये बरेच असे प्रकार असतात. तर आज आपण या व्हिडिओमध्ये फ्रिक्वेन्सीचे किती प्रकार आहेत आणि काय काय असतात, कशा कशासाठी आपण ह्या फ्रिक्वेन्सी वापरू शकतो, तर हा व्हिडिओ आज त्याच्यासाठीच असणार आहे. तर आणि फ्रिक्वेन्सी म्हणजे तुम्हाला तर माहितीच असेल, जे आपण आवाज ऐकतो, मोबाईल, गाणी किंवा निसर्गातले आवाज, यातला आवाज म्हणजे फ्रिक्वेन्सी असतात. आणि ह्या फ्रिक्वेन्सी जशा असतात त्यामुळेच आपलं जे मॅनिफेस्टेशन असतं ते होत असतं. त्यामुळे आज आपण मॅनिफेस्टेशनमधली जी फ्रिक्वेन्सी आहे ती जाणून घेणार आहोत. आणि याच्यामध्येच solfeggio frequency हे मेन असतं. याच्यामध्ये हे प्राचीन काळापासून मानसिक, शारीरिक आणि आध्यात्मिक उपचारांसाठी ही solfeggio हा शब्द संगीताशी संबंधित आहे. आणि याचा अर्थ असा आहे की विशिष्ट आवाज जे नैसर्गिक कंपन आहेत यावर आधारित हा solfeggio शब्द संबंधित आहे. आणि ही वारंवारता आणि ही जी फ्रिक्वेन्सी आहे ती प्राचीन ग्रीक आणि संस्कृत मंत्र यामध्ये वापरतात. त्यामुळे हे जे फ्रिक्वेन्सी असतात ते शरीर, मन आणि आत्मा एकत्र करून बरे करतात असं मानतात. आणि solfeggio ज्या फ्रिक्वेन्सी असतात त्या ध्यान, हिलिंग किंवा सकारात्मक ऊर्जा वाढवण्यासाठी किंवा शरीर, मन आणि आत्म्याचं संतुलन साधण्यासाठी, अवचेतन मन ट्रेन करण्यासाठी याचा उपयोग करतात. तर आपण आज पाहणार आहोत नक्की किती ह्या फ्रिक्वेन्सी आहेत. ह्या ज्या solfeggio frequency असतात त्याचा उपयोग आपण हे नैसर्गिक उपचार साधने म्हणजे आपण फक्त फ्रिक्वेन्सीवर हे उपचार करू शकत नाही. डॉक्टर जे औषधं देतात किंवा सल्ला देतात तेही घ्यायचं आहे आणि त्याच्याबरोबरच हे solfeggio फ्रिक्वे फ्रिक्वेन्सीचा आपण उपयोग करायचा आहे. एखाद्या आजारपणासाठी सुद्धा आपण याचा उपयोग करू शकतो. याच्यामध्ये फ्रिक्वेन्सी बरी प्रक्रिया म्हणजे करते, पण याच्यामध्ये काय असतं ना, शरीरात जर इन्फेक्शन, हार्मोन हार्मोन्सचे असंतुलन किंवा गंभीर परिस्थिती असेल तर मा औषध उपचार, तपासणी आणि डॉक्टर हे उपचार तर चालूच ठेवावे लागतात. पण ही फ्रिक्वेन्सी ऐकल्यानंतर तुम्हाला बऱ्याच प्रमाणामध्ये यामध्ये फरक पडतो. म्हणजे तुमची जी स्थिती असते ती लवकर सुधारण्यास मदत होते ह्याच्यामुळे.
आणि solfeggio फ्रिक्वे फ्रिक्वेन्सी हा एक सहाय्यक उपाय आहे आणि हा पर्याय नाही आहे. त्यामुळे डॉक्टरांचा सल्ला घ्यायचा आहे. आणि ही फ्रिक्वेन्सी मानसिक आणि ऊर्जात्मक शक्ती वर खूप मोठं काम करते. त्यामुळे ह्या फ्रिक्वेन्सी भरपूर प्रमाणात आजारी असलेल्या व्यक्तीसुद्धा वापरलं तर बऱ्याच प्रमाणात आजार कमी होण्यासही मदत होते आणि अशी मान्यता आहे. बरीच लोकं ही वापरतातही. त्यामुळे आपण आज अशा फ्रिक्वेन्सी काय आहेत आणि किती आहेत ते पाहणार आहोत. तर एकूण फ्रिक्वेन्सी आणि त्या ज्या solfeggio फ्रिक्वेन्सीज आहेत त्या नऊ आहेत आणि त्यामधल्या ह्या नऊ ज्या असतात त्यापैकी फक्त सात वापरतात. तर आपण आज पाहणार आहोत कोणकोणत्या असतात आणि जास्त वापरल्या जाणाऱ्या सातच असतात. त्यामध्ये जी पहिली असते, आता मी सातही पहिल्यांदा तुम्हाला सांगते कोणत्या कोणत्या आहेत आणि मग आपण एक एक जाणून घेणार आहोत की ह्या कोणत्या फ्रिक्वेन्सीज आहेत. तर पहिली जी असते थ्री नाईन सिक्स हर्ट्स आणि दुसरी जी असते फोर वन सेवन हर्ट्स आणि तिसरी जी असते फाय ट्वेंटी एट हर्ट्स आणि चौथी जी असते सिक्स थ्री नाईन हर्ट्स आणि जी पाचवी जी असते सेवन फोर वन हर्ट्स आणि सहावी जी असते एट फाय टू हर्ट्स आणि जी सातवी असते नाईन सिक्स थ्री हर्ट्स. अशा ह्या सात ज्या असतात ह्या जास्त प्रमाणात वाप म्हणजे उपयोगात येणाऱ्या ह्या फ्रिक्वेन्सीज आहेत. आणि ह्या एकूण solfeggio फ्रिक्वेन्सी ज्या असतात त्या नऊ असतात आणि जास्त प्रमाणात वापरल्या जातात त्या सात असतात. तर मी तुम्हाला आता सात सांगितलेल्या आहेत आणि त्या कोणत्या कोणत्या आहेत त्या आपण आता पाहणार आहोत. आहे थ्री नाईन सिक्स हर्ट्स. ही जी फ्रिक्वेन्सी असते ती अवचेतन मनामध्ये जी साठलेली दुःख असतात किंवा एखाद्या गोष्टीचा आपल्याला अपराध आहे किंवा नकारात्मक ऊर्जा बाहेर टाकते, ह्या फ्रिक्वेन्सीला let go frequency किंवा फिअर रिलीज फ्रिक्वेन्सी असंही म्हणतात. थ्री नाईन्टी सिक्स हर्ट्स असं त्या फ्रिक्वेन्सीचं नाव आहे. आणि ही दुःख, अपराध किंवा अपराध ग दूर करण्यासाठी हिचा उपयोग होतो. मन शांत होते आणि आत्मविश्वास वाढतो ही फ्रिक्वेन्सी ऐकल्यानंतर. आणि एखादी जुनी जर जखम असेल, म्हणजे कसे कसली मानसिक वगैरे आणि भूतकाळातील नकारात्मक अनुभव, याच्यासाठी ही फ्रिक्वेन्सी खूप उपयोगी आहे तुमच्यासाठी. आणि निर्णय घेणे, बोलणे सोपं करणं याच्यावर सुद्धा ही खूप उपयोगी आहे. आणि याच्या या फ्रिक्वेन्सीने आत्मविश्वास वाढतो आणि सकारात्मक विचार येतात आणि अवचेतन मन साफ होतं, म्हणजे भावनिक गोंधळ दूर होतो. झोपण्याच्या आधी किंवा शांत जागी बसून तुम्ही एका ठिकाणी बसून ही ऐकू शकता. आणि ही इयरफोन किंवा ब्लूटूथ स्पीकरवर मध्यमपणे ऐकायची आहे आपल्याला. आणि रोज तुम्ही एकवीस दिवस किंवा एक महिना वा ऐकू शकता ही. त्यामुळे जे भावनिक दुःख आहे भाग पडणार आहे आणि जे अपराधीपणा किंवा भूतकाळातील आघातामध्ये अडकले आहेत त्यांच्यासाठी ही फ्रिक्वेन्सी खूप चांगली आहे. त्यामुळे ही फ्रिक्वेन्सी ऐकायची आहे, त्यांच्या त्यांनीच ऐकायची आहे. आणि एकता ऐकताना तुम्ही एकांत असल्यावरच त्या गोष्टी ऐकायच्या आहेत. फ्रिक्वेन्सी तुम्हाला नाईन सिक्स हर्ट्स फ्रिक्वेन्सी आपल्या दडलेल्या नकारात्मक भावना, दुःख, अपराध, गंड यांना प्रेमाने मुक्त करतं आणि आपलं मन हलकं आणि शक्तिशाली आणि सकारात्मक करतं. आता पुढची जी फ्रिक्वेन्सी आपली असणार आहे four seventeen four one seven hertz जी फ्रिक्वेन्सी आहे ती आहे. ही जी फ्रिक्वेन्सी आहे ती परस्पर नकारात्मक घटना किंवा तुटलेले नातेसंबंध दूर करण्यासाठी मदत करते. बदल आणि परिवर्तन फ्रिक्वेन्सी याला असं म्हणतात. तर ही तुम्ही नकारात्मक ऊर्जा आणि वाईट अनुभव दूर करणे किंवा मनाची मानसिक स्वच्छता विक विकास करणे याच्यासाठी या फ्रिक्वेन्सीचा उपयोग होतो. किंवा जुने जे नाते किंवा अडथळे जे असतात त्यासाठी ही फ्रिक्वेन्सी खूप उपयोगाची आहे. जीवनात बदल आणि सकारात्मक परिवर्तन आणि ह्याच्यामुळे ही जे फ्रिक्वेन्सी तुम्ही ऐकली तर खूप मोठ्या प्रमाणामध्ये फरक पडणार आहे. मानसिक आराम आणि चिंता कमी करण्यासाठी मन हलकं आणि आनंदी वाटतं ही फ्रिक्वेन्सी ऐकल्यानंतर आणि याच्यामुळे आत्मविश्वास वाढतो. तशीच आपल्याला ऐकायची आहे, शांत ठिकाणी बसून आपण ऐकायची आहे आणि मध्यम आवाजामध्ये ही ऐकायची आहे. पंधरा ते किंवा तीस दिव एक महिना तुम्ही ऐकू शकता. तर याच्यामुळे आणि किती दिवस ऐकायची आहे, नकारात्मक जर ऊर्जा दूर करायची असेल तर पंधरा ते एकवीस दिवस आणि मानसिकरित्या जर तुम्ही तुम्हाला एकदम जीवनात सकारात्मक बदल घडवायचे असतील तर रोज ऐकवाय ऐकायचं आहे आणि ऐकताना मनावर लक्ष केंद्रित करायचं आहे. खूप मोठ्या आवाजात ऐकायचं नाही आहे. शरीरात हलकी दुखणे असतील तर आराम करायचा आहे. Four one seven hertz frequency ही तुमच्या जीवनातून नकारात्मक ऊर्जा आणि अडथळे दूर करून सकारात्मक बदल आणि नवीन विश्लेषण करण्यास मदत करते. आता आपण बघणार आहोत फाय ट्वेंटी एट हर्ट्स आणि ही फ्रिक्वेन्सी मला पण फार आवडते, खूप छान आहे. कारण ही जी फ्रिक्वेन्सी आहे तिला लव्ह फ्रिक्वेन्सी किंवा मिरॅकल टोन किंवा D N A repair frequency असंही म्हणतात. आणि ही जी आहे शरीरातील डी एन एचे नुकसान दुरुस्त करतं किंवा शरीर सदृढ आणि तंदुरुस्त होतं याच्यामुळे.
प्रेम आणि सकारात्मक ऊर्जा वाढवतं. मन आनंदी आणि प्रेमळ आणि शांत होतं. मानसिक शांतता आणि उत्साह वाढवतं. डिप्रेशन कमी होतं, आत्मविश्वास वाढतो आणि जीवनामध्ये चांगले बदल होतात. त्याच्यामुळे तुमचे स्वप्न साकार करण्यास मदत करते. नकारात्मक ऊर्जा दूर करायला आणि जीवनात सकारात्मकता आणि समाधान याच्यासाठी फार उपयोगी आहे. आणि ह्याच्यासाठी पण आपल्याला शांत जागी बसूनच ह्या फ्रिक्वेन्सी ऐकायच्या असतात, मोठ्या आवाजात ऐकायच्या नसतात ह्या. आणि एकदम इयरफोनला लावून तुम्ही ऐकू शकता. जास्त आवाज करायचा नाही, मी आधीच सांगितलेला आहे. आणि डॉक्टरांचा सल्ला पण घ्यायचा आहे, त्यामुळे तुम्ही या फ्रिक्वेन्सी डॉक्टरांच्या सल्ल्यानेच वापरायच्या आहेत आणि ऐकायच्या आहेत. आणि फाय ट्वेंटी एट हर्ट्स ही म्हणजे एकदम मॅजिकल फ्रिक्वेन्सी आहे, जी शरीराची सुंदरता, शांतता, प्रेम आणि तुमचे जीवन बनवते. आणि वारंवारता म्हणजे जी फ्रिक्वेन्सी आहे, प्रकटीकरण उपचार हा सर्वोत्तम आहे. तर आपण आता पाहणार आहोत हे six thirty nine hertz frequency ही संबंध सुधारण्यासाठी किंवा संवाद वाढवण्यासाठी ह्या फ्रिक ह फ्रिक्वेन्सीचा खूप उपयोग होतो आणि याला म्हणतात रिलेशनशिप हिलिंग फ्रिक्वेन्सी असंही म्हणतात. आणि हे नातेसंबंध सुधारणे, प्रेम आणि मनशांत, प्रेमळ कुटुंब आणि मैत्रीत म्हणजे एकदम जिव्हाळा निर्माण करण्यासाठी याचा उपयोग होतो. तर संवाद समजूतदारपणा वाढवतो. आपल्यामध्ये संवाद नसेल तर मानसिकरित्या सकारात्मकता होते. समाजाशी जुळून पाहून आपुलकी आणि आपण चौकस राहतो या गोष्टींमुळे. तुम्हाला ह्या मी जशा सांगितल्या आहेत एकदम शांत जागी बसूनच ऐकायच्या आहेत, गाडी वगैरे चालवताना ऐकायच्या नाही आहेत आणि मध्यम आवाज करूनच इयरफोनला लावूनच तुम्ही या फ्रिक्वेन्सी ऐकू शकता. आणि six thirty nine hertz frequency आपले अस्वस्थ समाजप्रेम आणि समजूत बदलते, संवाद सुधारते आणि मानसिक शक्ती कमी करते. ही जी फ्रिक्वेन्सी आहे ती नाते संबंध मजबूत करण्यासाठी अत्यंत उपयुक्त आहे. फ्रिक्वेन्सी आहे ती सेवन फॉर्टी वन हर्ट्स, जी शुद्धीकरण आणि समस्यांपासून मुक्तता करते. फॉर्टी वन हर्ट्स ही म्हणजे कोणती फ्रिक्वेन्सी आहे तर ही समस्या सोडवणे आणि अंतर्ज्ञान वारंवारता जागृत करणे असं म्हणतात याला. याच्यामध्ये नकारात्मक विचार आणि विषाक्त पदार्थांपासून मुक्त व्हायला ही फ्रिक्वेन्सी उपयुक्त ठरते. आता शरीरातील विषारी घटक, विष दूर करणे, शरीर हलकं आणि ताजं वाटतं याच्यामुळे, नकारात्मक विचार दूर होतात, मन सकारात्मक आणि निर्मळ होतं, अंतर्प्रेरणा जागृत करते, अंतर्ज्ञान होतो आपण, निर्णय क्षमता सुधारते, चिंता किंवा वाढ कमी करणे, मन शांत आणि स्थिर ठेवते, समस्या सोडवण्याची शक्ती वाढवणे, स्पष्टता आणि समाधान वाढवतं.
आणि हे जसे मी सांगितले तशीच ऐकायचे, एका शांत ठिकाणी बसूनच ऐकायची, मोठ्या आवाजात ऐकायची नाही. डॉक्टरांच्या सल्ल्यानेच तुम्हाला या गोष्टी करायच्या आहेत. आणि सेवन फॉर्टी वन हर्ट्स वारंवारता शरीर आणि मन विषारी घटक जे असतात ते निघून जाण्यास मदत करते. तुमचं उच्च स्व मदत करते होण्यामध्ये. फिफ्टी टू हर्ट्स फ्रिक्वेन्सी ही अंतर्मनव आध्यात्मिक उन्नत जागा. मी जसं सांगितलं तसंच ही तुम्हाला करायची आहे. त्याच्यामुळे काय होतं, आध्यात्मिक उन्नती होते आणि ध्यानाचा अनुभव एकदम खोलपर्यंत करती ही जी फ्रिक्वेन्सी आहे ती, आणि अंतर्प्रेरणा जागृत करते. नाईन सिक्स थ्री हर्ट्स ही वारंवारता आपल्याला उच्च स्व, ब्रह्मांड आणि दैवी ऊर्जेशी जोडते. तिला देवांची वारंवारता असेही म्हणतात. आणि ब्रह्मज्ञान प्राप्त करणे, आत्मभान शांती आणि फक्त तिसरा डोळा जागृत करणे, अंतर्ज्ञान जागृती करणे, वैश्विक चेतनाशी संपर्क, आध्या आध्यात्मिक उन्नती, ध्यान अनुभव खोल करणे, समाधीचा अनुभव येतो ह्या जर ही फ्रिक्वेन्सी ऐकली तर, आणि दिव्यता अनुभवणे, प्रेम आणि अलौकिकतेचा मार्ग याच्यामुळे दिसतो आपल्याला. तर ही जी फ्रिक्वेन्सी आहे ती शांत ठिकाणी बसूनच तुम्हाला ऐकायची आहे. आणि nine six three hertz frequency तुम्हाला आध्यात्मिक स्तरावर घेऊन जाते. ही वारंवारता वापरून तुम्ही आत्मा, ब्रह्मांड आणि ईश्वर यांच्यातील एकरूपता अनुभवू शकता. आणि ह्या सर्व ज्या फ्रिक्वेन्सी आहेत म्हणजे फक्त आवाज नाही आहेत, तर आपल्याला शांती, प्रेम, ऊर्जा आणि उन्नती यांच्याशी जोडून संपूर्ण दिव्य ह्या फ्रिक्वेन्सी आहेत. आणि तुम्ही वापर करून बघा झोपताना किंवा ध्यानामध्ये खूप मन शांत होतं आणि आपल्या शुद्ध विचार, शुद्ध भावना आणि शुद्ध ऊर्जा आपल्यामध्ये येतात याच्यामुळे. आणि तुम्हाला जर ही माझी फ्रिक्वेन्सीचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा. पुढच्या वेळेला आपण अशी छान अशी टेक्निक घेऊन येणारच आहे आणि छान असा व्हिडिओ घेऊन येणारच आहेत. तर तुर्तास तरी थांबते मी आता. धन्यवाद.